या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री येडेश्वरी आणि श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना मी माझ्या कुलदेवीला चाललेली आहे. आज अष्टमी आहे, तिची ओटी भरण्यासाठी. तर इथं मी सर्व अशी ओटी काढून ठेवत आहे. तर देवीला मी सर्व असं 16 शृंगार, खण, नारळ, छानशी साडी असं सर्व काही व्यवस्थित घेतलेलं आहे. तरी काय राहिलं असेल तर मी तिथल्या पुजाऱ्यांना विचारेन. आणि आज मी देवीच्या मूळ ठिकाणी जाऊन माझ्या कुलदेवीच्या मूळ ठिकाणी मी ओटी भरणार आहे. तर ही अशी माझी तयारी झालेली आहे. मी कुलदेवीला चाललेली आहे. माझी कुलदेवी येरमाळ्याची येडेश्वरी आहे. तर मी येडेश्वरी आणि तुळजापूर दोन्ही करणार आहे. तर अशी छान अशी तयारी झालेली आहे आणि आता आम्ही निघालेलो आहोत येरमाळ्याच्या दिशेने. तर बघा, आता आम्ही साधारण 1 तासामध्ये येरमाळ्यामध्ये पोचलो, कारण अचानक मला गावी जाणं झालं, काही कारण निघालं, त्यामुळं मी गावी गेले. आणि गावी गेल्यामुळं मग मी ठरवलं की आता कुलदेवीची ओटीच भरून यावं. तर देवीला आपल्या हातून जे काही करायचं असतं ना, तर ती व्यवस्थित अगदी करूनच घेते. तिला मला मूळ ठिकाणी बोलवून ओटी भरून घ्यायचीच होती अष्टमीला. तर खरंच माझं सौभाग्य आहे की देवीच्या मूळ ठिकाणी मला ओटी भरायला भेटली. तर बघा, आता आम्ही देवी आईच्या बालघाटात आलेलो आहोत आणि तिच्या डोंगराला बघा की हा वेढा दिसतो ना दोऱ्यांचा, किती भक्तांनी हा वेढा बांधलेला आहे. तर किती सुंदर आणि मन मनोहर असा देवीचा बालघाट आहे. किती घनदाट एकदम झाडी आलेली आहेत, एकदम घनदाट झाडी आलेली आहेत. आणि हा ना वेढा आहे जो आपल्या पाठीमागची इडापिडा निघून जावी म्हणून आई येडेश्वरीच्या डोंगराला बांधतात. काही लोक नवसानी बांधतात, कोणी असंच आपला काही संकल्प करून बांधतात, किंवा कोणीही आपल्या पाठीमागची जी काही इडापिडा आहे, संकट आहे ते टळण्यासाठी हा वेढा येडेश्वरीच्या डोंगराला बांधतात. तर आता आपण मंदिरात आलेलो आहोत. तर अष्टमी होती पण मंदिरात काही एवढी जास्त गर्दी नव्हती. आणि इथं समोरच बांगडेवाल्या मावशी बसलेल्या होत्या. तर मी बांगड्या घेतलेल्या होत्या 16 शृंगारमध्ये, पण त्या मला कमी वाटत होत्या, म्हणून मी आणखी 1 डझन बांगड्या देवीसाठी घेतल्या आणि मग आम्ही दर्शनासाठी वरती निघालो. तर इथे जेव्हा आपण पायऱ्या चढत असतो ना, तेव्हाच आसपास खूप छान छान दुकानं आहेत. तर इथं दुकानांमध्ये पण ना खूप छान अशा कवड्याच्या माळा, येडेश्वरी आईच्या मूर्त्या, प्रसाद सर्व असं काही छान छान दिसत होतं. तर ते सर्व पाहत पाहत आम्ही वरती आईच्या मंदिराकडे निघालो होतो. आणि इथं ना आमचे एक पुजारी काका आहेत, तर त्यांचंही दुकान आहे इथं. तर त्यांच्या दुकानात आम्ही गेलो आणि त्या पुजारी काकांसोबत आम्ही मग देवीची ओटी भरायला गेलो.
तर इथं देवीच्या अगदी मंदिराजवळच वरतीच त्यांचं दुकान आहे. तर ह्या दुकानात बघा किती छान आईच्या मूर्ती आहेत. तुळजापूर भवानीची इथं मूर्ती आहे. परत जे काही आपल्याला आणखीन मंदिरामध्ये ठेवायच्या गरजेच्या वस्तू आहेत त्या आहेत. कवड्यांच्या माळा आहेत, पंचारती, परत आई येडेश्वरीचे सुंदर सुंदर असे फोटो आहेत. तर इथं मी वरती गेले आणि देवीचं छान असं दर्शन घेतलं, तिची खूप छान ओटी भरली आणि तिथेच मला ह्या परड्यावाल्या मावश्या दिसल्या. तर मी देवीच्या दारातच परड्या भरल्या. तर मी मीठ पीठ घरून घेऊन गेले होते. घरातून मीठ पीठ आणल्यामुळे मला खूप छान असं की देवीच्या दरबारात मला तिच्या परड्या भरायला भेटल्या, हेच माझं सौभाग्य होतं. खरंच ह्या नवरात्रीमध्ये ना आई भगवतीने माझ्याकडून, माझ्या कुलदेवीने खूप छान सेवा करून घेतलेल्या आहेत. तिच्या दरबारातच बसून मी दुर्गा सप्तशतीचा पाठही केला. तर मी इथं 5 परड्या भरल्या मीठपिठाने. तर इथं बघा तुम्ही किती गर्दी आहे पलीकडे. इथून वरतून असं लाईनीला यायला लागतं ना, तर खूप फिरून लाईन आहे. गर्दी नाही नाही म्हटलं तरी पण एवढी जास्त नाही, पण बरीचशी गर्दी होतीच तशीही. पण एरवी जर तुम्ही आलात ना तर जास्त गर्दी असते. ही अष्टमी असल्यामुळे जरा कमी होती, पण एरवी तुम्ही पहिल्या, दुसऱ्या, पाचव्या, सहाव्या माळ्यापर्यंत आलात ना तर त्या दिवशी खूप जास्त गर्दी असते. तरीही खूप जास्त गर्दी होती. पण आम्ही पुजारी काकांनी आम्हाला व्यवस्थित दर्शन दिलं. आतलं काही शूट करण्यासाठी परवानगी नव्हती म्हणून मी आतलं काही शूट करू नाही शकले, कारण गाभाऱ्यात परवानगी नाही आहे शूटिंगसाठी. मला जेवढं जमेल तेवढं मी मंदिराच्या आवारात शूट करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि इथं मी देवी आईच्या परड्या भरल्या व्यवस्थित मीठपिठाने. आणि त्यानंतर मग देवीच्या गाभाऱ्याच्या समोरच मातंगी देवीचं मंदिर आहे आणि मग मातंगी देवीचं आम्ही छान दर्शन घेतलं. आणि त्यानंतर मग मी नामस्मरण केलं देवी आईचं. तिच्या दरबारात बसून नामस्मरण करायला भेटणे, दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला भेटणे हे खरंच खूप खूप भाग्याची गोष्ट आहे. आणि हे भाग्य मला ना आईने खरंच दिलं, ह्यासाठी मी देवी आईचे किती आभार मानू. मला खूप छान वाटलं की मला दुर्गा सप्तशतीचा पाठ हा दुर्गा आई माझ्या कुलदेवीच्या दरबारात करायला भेटला. तर इथं ना देवीची पालखी आहे आणि त्याच्यासमोर देवीच्या गाभाऱ्याच्या शेजारी ना इथं गणपती बाप्पांचं मंदिर आहे. मातंगी देवीच्या मंदिराच्या थोड्याशा पुढं आलं ना की मग गणपती बाप्पांचं मंदिर आहे. देवीच्या मंदिराच्या आवारात खूप छान छान सुंदर सुंदर मंदिर आहेत. इथं दत्तगुरूंचं मंदिर आहे. इथं गुरु आणि माझी आई हे दोन्ही मला भेटले. आपले विघ्नहर्ता आहेत. आपले दत्तगुरू, आपले सगळ्यांचे गुरु, आपले स्वामी महाराज यांचाच अवतार आहेत.
तर माझं इथं ना छान असं दर्शन झालं, छानसं वाचन झालं. त्यानंतर मग आम्ही डोंगराला वेढा घेतला. तर डोंगराला वेढा घेतल्याने आपल्या पाठीमागचं सगळं दुःख, आपल्या पाठीमागचं जी काही इडापिडा आहे ती आई येडेश्वरी दूर करते अशी मान्यता आहे. तर आम्ही दरवेळेस आलो की तर डोंगराला येडा घेतोच घेतो. हा वेढा घेतल्यानं आपल्या आयुष्यात खूप सुख समृद्धी येते, आपल्या पाठीमागचे सर्व संकटं नाहीशी होतात. आणि त्यानंतर आम्ही आलो आहोत तुळजापूरला. आई येडेश्वरीचं दर्शन घेतल्यानंतर आपल्या संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी तिथं आम्ही आलेलो आहोत. आई येडेश्वरी ही तुळजाभवानी आईचीच धाकटी बहीण आहे. तर इथं बघा तुम्ही किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे तुळजाभवानी देवीच्या मंदिराचं. आणि इथं ना आई आदिशक्ती महिषासुराचा वध करत आहे असं डेकोरेशन एकदम एकदम फ्रंटलाच केलेलं आहे. स्टार्टिंगलाच आपण जेव्हा शहाजीराजे दरवाजातून जातो ना त्याच्यासमोरच हे महिषासूर मर्दिनीचं रूप घेतलं, रूपाचं असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि सर्वत्र मंदिराला खूप छान अशी लायटिंग केलेली आहे. आणि आम्ही त्यानंतर आतमध्ये गेलो तर आतमध्ये हे सिद्धिविनायक आहेत, उजव्या सोंडेचा गणपती. आपल्याला गेल्या गेल्याच आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या ना गोमुखाच्या थोडं पुढं गेलं की सिद्धिविनायकाच्या मंदिराचं दर्शन होतं. आता गर्दी असल्यामुळे ना गोमुख बंद आहे, नाहीतर मग गोमुखात हातपाय धुवून पहिल्यांदा गणपती बाप्पांचं दर्शन घ्यायचं, त्यानंतर मग इथं पारावरती यायचं, त्यानंतर यज्ञ मंडप आणि त्यानंतर मग दुर्गा आपल्या तुळजाभवानी आईचं दर्शन घ्यायचं, अशी परंपरा आहे. पण आता वाढती गर्दी पाहून ह्या सगळ्या परंपरा लुप्तच होताना दिसत आहेत. तर हा यज्ञ मंडप आहे. तर आम्ही अष्टमीला गेलो होतो तरीही तुळजापुरात खूप गर्दी होती, कारण सलग 2-4 दिवस पाऊस असल्यामुळे भाविक भक्तांना ना तुळजाभवानीचं दर्शन घ्यायला जरा अडचण होत होती, म्हणून सगळे अष्टमीलाच आल्यासारखे आले होते, कारण त्या दिवशी पाऊस नव्हता, छान असं ऊन पडलेलं होतं. तर आम्ही संध्याकाळच्या वेळेस आलो होतो तरीही खूप जास्त गर्दी होती, पण तरीही आमचं खूप छान दर्शन झालं आई भवानीचं. तर इथं बघा यज्ञमंडप ना छान असा पेटवलेला आहे, कारण नवमीचा इथे बलिदान असतो, बलिविधी असतो इथे. तर छान असतं तिथं यज्ञमंडपाचंही आमचं दर्शन झालं. त्यानंतर मग आम्ही तुळजापूरचं येरमाळ्याचं दर्शन घेऊन दुसऱ्या दिवशी पुण्याला यायला निघालो. तर ही ट्रेन बघा किती छान आणि साफसुथरी एकदम सुंदर होती. तर ही वंदे भारत ट्रेन आहे. तर इथल्या फॅसिलिटी ना इतक्या सुंदर आहेत ना, अवघ्या 3 तासातच आपण पुण्यामध्ये येतो. बाकीच्या ट्रेन 4 तास लावतात. ही एक्सप्रेस आहे आणि इथल्या फॅसिलिटी एकदम सुंदर आणि एकदम हायजेनिक. इथले टॉयलेट बाथरूमसुद्धा खूप म्हणजे सुंदर आणि स्वच्छ होते. ट्रेनमध्ये असं स्वच्छ बाथरूम बघायला भेटणे म्हणजे एकदम अपवादच आहे. इथं TV वगैरे सर्व लावलेला होता, LED वगैरे सर्व व्यवस्थित होती. आणि इथं आम्ही गेल्या गेल्याच सकाळी 6ची ट्रेन असल्यामुळे आम्हाला पहिल्यांदा न्यूजपेपर देण्यात आले, एक आपला मराठी आणि एक इंग्लिश. त्यानंतर मग चहा इथं प्रीमिक्सच भेटतो. हे प्रीमिक्स आहे चहाचं. ते हॉट वॉटर देतात, गरम पाणी, आणि त्यानंतर मग आपण त्यात ते टाकायचं आणि आपल्याला जसा हवा हवा आहे आपल्या सोयीनुसार तसा करायचा. आणि त्यानंतर एक तासाने मग इथे नाश्ता येतो. तर नाश्त्यामध्ये इथे बघा आणि नाश्त्यामध्ये उपीट होतं, बटाट्याची भाजी आणि थेपले, दही एवढं होतं आणि एक पॅनकेक होता. तर खूपच छान सर्व्हिस आहे या ट्रेनची, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि ज्यावेळेस मी देवी आईची ओटी भरून घरी आले तर देवी आईने मला आल्या आल्या इतकी छान प्रचिती दिली. तो व्हिडिओ मी ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेन. तर तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.